नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोने आणि चांदीचे आजचे दर पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचे सोन्याचे दर प्रति एक ग्राम मुंबई चोवीस कॅरेट बारा हजार तीनशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट अकरा हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये, पुणे चोवीस कॅरेट बारा हजार तीनशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट अकरा हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये, सोलापूर चोवीस कॅरेट बारा हजार तीनशे एकोणऐंशी रुपये, बावीस कॅरेट अकरा हजार तीनशे शेहेचाळीस रुपये, नाशिक चोवीस कॅरेट बारा हजार तीनशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट अकरा हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये. आजचे चांदीचे दर प्रति दहा ग्राम मुंबई एक हजार पाचशे पंचवीस रुपये, पुणे एक हजार पाचशे चोवीस रुपये, सोलापूर एक हजार पाचशे पंचवीस रुपये, नाशिक एक हजार पाचशे चोवीस रुपये.